अस्सल पारंपरिक चवीचा वर्षभर टिकणारा हा goda masala आहे. कोणी याला काळा मसाला असं सुद्धा म्हणतात. आपण हा मसाला एक किलोच्या प्रमाणामध्ये बनवणार आहे आणि परफेक्ट प्रमाणासोबत वर्ष दोन वर्ष जरी हा मसाला राहिला तरी खराब होणार नाही आणि जसंच्या तसा याचा वास राहील. चला तर मग रेसिपीला वेळ न घालवता सुरुवात करूया. बघा, हे सगळे मसाले मी एक दिवस उन्हात वाळवून घेतलेले आहे. बघा, जिरं घेतलेलं आहे पन्नास ग्राम. आपण सगळ्या साहित्याची लिस्ट दिलेली आहे. तीळ घेतलेले आहे पन्नास ग्राम. सगळं माप अगदी व्यवस्थित आहे. खसखस पन्नास ग्राम घेतलेली आहे. सोबतच आपल्याला नागेश्वर घ्यायचा आहे पंचवीस ग्राम. बघा, हा नागेश्वर आहे, अगदी लवंगसारखाच दिसते पण हा वेगळा असतो. बघा, असा थोडासा याचा फेंट कलर असतो. आणि सोबतच आपल्याला शहाजिरं घ्यायचं आहे पंचवीस ग्राम. पंचवीस ग्राम शहाजिरं, जिरा आणि शहाजिरं सारख्या प्रमाणात असते, शहाजिरं थोडंसं बारीक असते. चक्री फूल घेतलेलं आहे पंचवीस ग्राम. सोबतच आपल्याला कलमी घ्यायची आहे किंवा दालचिनी घ्यायची आहे पंचवीस ग्राम. बघा, दालचिनी पण छान वाळवून घेतलेली आहे. सगळे मसाले उन्हात वाळवून घेतलेले आहे. जावेत्री घेतलेली आहे पंधरा ग्राम. जावेत्री आपल्याला कमी घ्यायची आहे. बघा, हे अशी रेड कलरची असते, पंधरा ग्राम घेतलेली आहे. सोबतच आपल्याला मसाला विलायची घ्यायची आहे पंधरा ग्राम. मिरे घ्यायचे आहे आपल्याला पंचवीस ग्राम. लवंग घ्यायची आहे पंचवीस ग्राम आपल्याला. बघा, लवंग पण छान उन्हात वाळवून घेतलेली आहे. दहा ग्राम हिरवी विलायची घ्यायची आहे आपल्याला. सोबतच सुंठ पण घ्यायची आहे आपल्याला दहाच ग्राम. सुंठाचा तुकडा घेतलेला आहे. बघा, एक छोटे छोटे तुकडे घेतलेले आहे. एक चमचा मेथीदाणा घ्यायचा आहे. मेथीदाणे छान स्वच्छ निवडून घेतले. एक जायफळ घ्यायचा आहे आपल्याला. बघा, छोटा असेल तर दोन घ्या, माझा मोठा जायफळ आहे त्यामुळे मी एक घेतलेला आहे. हळकुंड घेतलेले आहे दहा ग्राम. जर तुम्हाला हळकुंड टाकायचे नसेल तर तुम्ही एक चम्मच हळदसुद्धा टाकू शकता. खोबरं घेतलेलं आहे शंभर ग्राम, पन्नास पन्नास ग्रामच्या दोन वाट्या घेतलेल्या खोबऱ्याच्या, या आपल्याला किसून घ्यायच्या आहे. तेजपान घेतलेलं आहे पंचवीस ग्राम. बघा, तेजपान छान असे स्वच्छ निवडून घेतले. याला काही जाळ्या वगैरे काही कचरा वगैरे असला तर काढून घ्यायचा आणि स्वच्छ असे निवडून घ्यायचे. सोबतच दगड फुलं घेतलेले आहे, हेही छान निवडून घेतलेले आहे, पंचवीस ग्राम घेतलेले आहे. यातही थोडासा कचरा वगैरे असते, छान साफ करून घ्यायचा, नाहीतर मसाला कच लागू शकतो. बघा, धणे घेतलेले आहे तीनशे ग्राम. बघा, धणे आपण तीनशे ग्राम घेतलेले आहे. धणे छान स्वच्छ निवडून घ्यायचे आणि छान वाळवून घ्यायचे, म्हणजे मसाला अगदी छान बारीक होईल, जाडसर राहणार नाही. आता हे सगळा मसाला आपल्याला भाजून घ्यायचा आहे. सर्वात आधी आपण धणे भाजून घेऊया. तेल न घालता आपल्याला धणे भाजून घ्यायचे आहे. मीडियम गॅसवर आपल्याला धणे भाजायला अगदी पाच ते सहा मिनिटं लागेल.
आपल्याला खूप काळे पण धने करायचे नाही, कलर पण चेंज करायचा नाही. अगदी छान खमंग वास सुटतपर्यंत आपल्याला याचा भाजून घ्यायचे आहे. अगदी पटापट भाजले जाते, फार वेळ लागत नाही. फक्त आपल्याला दगडफूल भाजायला थोडा वेळ लागतो, बाकीचे मसाले अगदी झटपट भाजले जातात, फार वेळ लागणार नाही. बघा धणे भाजून झालेले आहे. आता धणे काढून घेऊया एखाद्या परातीमध्ये किंवा ताटामध्ये आणि त्याच कढईमध्ये आपण आता तीळ टाकून घेऊया. तीळ पण छान भाजून घ्यायचे आहे. अगदी तीळ दोन मिनिटांमध्ये भाजून तयार होईल. बघा तीळ भाजून झाल्यानंतर हेही त्यावर आपण काढून घेऊया आणि त्यातच आपण आता खसखस टाकून घ्यायची आहे. खसखसही बिना तेल टाकता आपल्याला अशीच कढईमध्ये भाजून घ्यायची आहे, तेल टाकायचं नाही. आपल्याला असेच कोरडे मसाले भाजून घ्यायचे आहे. नंतर आपण बाकी मसाल्यामध्ये काही मसाल्यांमध्ये तेल टाकणार आहे. बघा खसखसही छान अशी भाजून घेतलेली आहे आणि आता ही काढून घ्यायची आहे. आता यामध्ये जिरं टाकायचं आहे आणि शहाजिरंसुद्धा टाकायचं आहे. दोन्ही जिरे आपल्याला एकत्र करायचे आहे आणि भाजून घ्यायचे. जिऱ्याचाही कलर खूप चेंज करायचा नाही, हलका हलका कलर चेंज झाला की याला काढून घ्यायचा आहे. खूप आपल्याला काळा कलर नाही करायचा आहे याचा. बघा जिरंही छान असं भाजायला सुरुवात झालेली आहे. आता यालाही आपण काढून घेऊया. ज्या मसाल्यावर आपण सगळे मसाले काढलेले आहेत त्यातच हेही काढून घ्यायचं आहे. बघा आता खोबरं टाकायचं आहे. जे आपण वाट्या घेतलेल्या होत्या खोबऱ्याच्या त्या छान किसून घेतल्या मोठ्या किसणीनी आणि खोबऱ्याचा कलर चेंज होतपर्यंत आपल्याला छान ब्राऊन कलर येतपर्यंत भाजून घ्यायचं आहे. मंद गॅसवर खोबरं भाजायचं, यालाच तेल सुटते, तेल टाकण्याची गरज नाही आपल्याला. छान असं मंद गॅसवर आपल्याला थोडंसं खोबरं भाजायला वेळ लागते. बघा आता त्याच कढईमध्ये तेल टाकायचं आहे एक चम्मच. एक चम्मच तेल टाकल्यानंतर आपल्याला बघा यामध्ये मोठी विलायची टाकायची आहे, मसाला विलायची, सोबतच आपल्याला कलमी टाकायची आहे, यात स्टारफूल पण टाकायचं आहे आणि हे थोडंसं भाजून घ्यायचं. हे तीन जिन्नस आपल्याला थोडेसे परतून घ्यायचे आहे. नंतर यातच आपण सगळे मसाले परत टाकणार आहे. बघा हे भाजायला थोडासा वेळ लागतो, त्यामुळे हे आधी टाकायचे आणि तेलावर एखादा मिनिट परतून घ्यायचं. आता मिरी टाकलेले आहे, लवंग पण टाकायची आहे आणि नागेश्वर टाकायचं आहे. बघा आता हे तीनही जिन्नस यामध्ये आधी ते तीन जिन्नस टाकले त्यामध्ये हे भाजून घ्यायचे आहे. बघा एखादा मिनिट भाजल्यानंतर यामध्ये हिरवी विलायची टाकायची आहे आणि आपली जावेत्री टाकून घ्यायची आहे. जावेत्री भाजायला फार वेळ लागत नाही, त्यामुळे शेवटी टाकायची. आता हे सगळे मसाले छान असे भाजून घ्यायचे आहे आणि छान मसाल्याचा कलर थोडासा चेंज झाला की गॅस बंद करायची. बघा यातच त्याला सुंठ टाकून घ्यायची आहे. सुंठ थोडीशी मी कुटून घेतलेली आहे, म्हणजे मिक्सरला काढताना त्रास होणार नाही आणि मिक्सरची प्लेट खराब होणार नाही. आता हे सगळे मसाले अगदी छान असे भाजून झालेले आहे. आता आपल्याला हे मसाले काढून घ्यायचे आहे. हे मसाले काढून घेतल्यानंतर अजून अर्धा चम्मच तेल टाकलेलं आहे आणि आता यामध्ये आपल्याला दगडफूल भाजून घ्यायचं आहे. दगडफूल भाजताना मात्र वेळ लागतो आणि मंद गॅसवर भाजायचं आहे दगडफूल. दगडफूल आपण जेवढं छान भाजू तेवढा आपल्या मसाल्याला कलर अगदी काळा येणार. बघा दगडफूल आणि तेजपानने अगदी मस्त कलर येतो, त्यामुळे दगडफूल अगदी छान भाजायचं आहे. भाजायलाही वेळ लागतो दगडफूल. थोडीशी गॅस मंद ठेवायची आणि मंद गॅसवर अगदी छान भाजून घ्यायचं. बघा याचा कलर चेंज झाला तर काढून घेतलेला आहे आणि अर्धी अर्धा चम्मच तेल टाकलेला आहे परत छोट्याशा चमच्याने आणि तेजपान टाकून घेत तेजपान बी मी छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहे, म्हणजे भाजायला अगदी छान सहज भाजले जातील. तेजपान अगदी लवकर भाजले जातात, जास्त मोठी गॅस करायची नाही, नाहीतर हे जळून जाते. बघा अगदी थोडंसं तेल टाकून मेथीदाणा टाकून घ्यायचा आहे आणि मेथीदाणाही छान असा भाजून घ्यायचा आहे. आता हळकंड पण आपल्याला थोडेसे तळून घ्यायचे आहे, छान असे फूल ते तळून घेतल्यानंतर आणि त्यातच जायफळ पण टाकायचं आहे. बघा हेही छान काढून घ्यायचं आहे. हे सगळे मसाले छान भाजून झालेले आहे. आता आपण सगळे मसाले काढून घेऊया मिक्सरला. सगळ्यात आधी आपल्याला धणे काढून घ्यायचे आहे. बघा सगळे मसाले मी थंड करून घेतलेले आहे, थंड केल्यानंतरच मसाले काढायचे आहे. धणे छान काढून झालेले आहे. आता आपल्याला एक एक करून सगळे मसाले काढून घ्यायचे आहे. बघा फूल आणि पान टाकलेलं आहे आणि तेही काढून घेतलेलं आहे. बघा आपण भाजलं छान, त्याच्यामुळे कलर अगदी मस्त काळा आलेला आहे फूल आणि पानला. हे सगळे मसाले आपल्याला काढून घ्यायचे आहे एक एक करून. बघा सगळे मसाले छान असे काढून झालेले आहे. एक एक करून सगळे मसाले मी काढून घेतलेले आहे, मिक्स केलेले आहे छान. आणि मिक्स केल्यानंतर सगळे मसाले परत एकदा आपल्याला फिरवून घ्यायचे आहे. परत फिरवल्यानंतर मिस मसाले मस्त एकमेकासोबत मिसळून जाणार आणि त्याचा स्वाद अजूनच वाढेल आणि बारीक पण अगदी छान होऊन जाणार. बघा सगळे मसाले एकदा परत पुन्हा काढून घेतलेले आहे, कुठेही आपल्याला गाळण्याची गरज पडलेली नाही. अगदी मस्त बारीक मसाला तयार झालेला आहे. बघा चाळण्याची सुद्धा याला गरज पडलेली नाही. अगदी बाहेर आपण जो चक्कीवरून मसाला दळून आणतो किंवा पॅकेटचा मसाला मिळते त्याप्रमाणे अगदी बारीक मसाला झालेला आहे. कलरही खूप सुरेख आलेला आहे आणि सुगंध तर अगदी घरभर दरवळत आहे. बघा असाला मसाला जर आपण केला आणि कुठल्याही पदार्थात टाकला तर पदार्थ नक्कीच रुचकर होईल आणि घरच्यांना सुद्धा खूप आवडेल. बघा एवढा मसाला तयार झालेला आहे. एक किलो मसाला बरोबर या सगळ्या साहित्यापासून तयार झालेला आहे. खर्च पण खूप आलेला नाही. विकत जर आपण मसाला आणायला गेलो तर खूप खर्च येते, त्यामुळे आपण जर मसाला घरीच बनवला तर अगदी कमी पैशामध्ये आणि कमी मेहनतीमध्ये हा मसाला तयार होतो. फार वेळ पण लागत नाही आणि वर्षभर खराबसुद्धा होणार नाही. वर्ष ते दीड वर्ष आपल्याला हा मसाला टिकतो आणि पदार्थही खूप सुरेख लागेल. आपण मसाल्यांच्या भाज्यामध्ये किंवा मसाले भातामध्ये सुद्धा हा म goda masala टाकू शकतो, अगदी चव दुपटीने वाढेल. बघा असा हा goda masala आपण उन्हाळ्यामध्ये जर करून ठेवला तर वर्षभर टिकेल आणि या खराबसुद्धा होणार नाही. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.